चला, मुख्य गेटवर गर्दी करू नका, आतमध्ये.
नमस्कार मित्रांनो, आपण आलो आहे थेट बारामतीच्या कृषी प्रदर्शनामध्ये KVK. इथं आल्यानंतर पहिल्यांदा आपल्याला नावनोंदणी करून पास घ्यायचे. 60 रुपये पर तिकीट पास आहे आणि आत आपल्याला पास घेतल्याशिवाय आत सोडलं जात नाही. अशी एंट्री झाल्यानंतर मस्तपैकी मोठा गेट आहे, या गेटमधून एंट्री केली जाते आणि बघा ही गर्दी, बाप रे बाप, जिकडे पाहाल तिकडे माणसंच माणसं.
आपल्यामुळे कुणाला त्रास होणार नाही, प्रशासनाला त्रास होणार नाही याची काळजी घ्या.
इथे आत आल्यानंतर पहिला स्टॉल होता आयुष्मान स्मार्ट काऊ फिटचा
खूप गर्दी.
घाई करू नका, गडबड करू नका.
स्टॉल होता. ही अत्याधुनिक टेक्नॉलॉजी आहे जी शेतमजूर आणि शेतकामगारांना सुरक्षित प्रदान करते. या आउटफिटमध्ये सेन्सर बसवले असतात, ते गाईच्या कानामध्ये ठेवले जातात आणि हृदयाचे ठोके वगैरे यावर गाईवर पूर्णपणे लक्ष ठेवू शकतो आणि हे सिग्नल आणि अलर्ट आपल्याला देतं. खूपच चांगली टेक्नॉलॉजी आहे. पुढे आहेत या सगळ्या वेगवेगळ्या प्रकारच्या भाज्या, जे की आपल्या कधी पाहिल्या नाही तशा नवीन नवीन प्रकारच्या भाज्या पाहिल्यात.
आणि एका स्ट्रॉबेरीचं दादा म्हटलं तुम्हाला 2.5 ते 2, 2.5 ते 3 किलो, 2.5 किलोपर्यंत ॲव्हरेज निघतं आपलं फळ.
स्ट्रॉबेरीच्या प्लॉटवरती आलो आणि ह्या दादाशी आपण संवाद साधला.
मार्केट
मार्केट त्याला ते पण आम्ही उपलब्ध करून देतो. आता मार्केटला तरी आम्ही 350 ते 400 किलोपर्यंत विकलेलं आहे होलसेलमध्ये, कारण त्याची क्वालिटी वगैरे एकदम प्रॉपर येते.
नाही, पण काय रेट राहते? 2.5 किलो. हे सगळं कोकोपीट आहे का? आणि हे वरच जे कवर आहे, कवर आहे त्याला ते बॅग आहे का?
हा, बॅग.
हे एकरी
आता एकरी कसं असतं दादा, पूर्णच तुम्ही जर स्ट्रॉबेरी करायची म्हणली तर.
फ्लावर का कोबी आहे काय, सूर्यफूल, कांदा. या प्लॉटवरून आम्ही थेट शिमल्याच्या प्लॉटवरती आलो. इथं वेगवेगळ्या प्रकारचे शिमल्याचे प्लॉट होते आणि त्या ताईशी आम्ही संवाद साधला. काय म्हणतात ताई?
हायड्रोपोनिक्सवर केलंय.
आणि ही मिरची कुठल्या व्हेरायटीची?
ही फ्रेशनो व्हरायटीची मिरची आहे, फ्रेशनो ऑरेंज, एक्झॉटिक एक्सपोर्टला जाते.
शेतीला ॲटोमेशन टेक्नॉलॉजी पाहिली इथं आणि नंतर गेलो आम्ही वांग्याच्या प्लॉटमध्ये. वांग्याच्या प्लॉटमधून वेगवेगळ्या व्हरायटी पाहिल्या ज्या की आहेत अशा.
हा प्लॉट किती दिवसाचा आहे? 4 महिन्याचा आहे. आणि किती महिने चालतंय? 2 वर्ष चालतंय. कोणती जात म्हणायची याला? येलो.
कोबीचे वेगवेगळे प्लॉट, 4 ते 5 प्रकारच्या वेगवेगळ्या कोबीच्या जाती इथे अवेलेबल आहेत. आपण पाहू शकताय.
वेगवेगळ्या व्हरायटी.
पुढचा प्लॉट होता मिरचीचा.
हे मिरचीचे प्लॉट.
मिरची या प्लॉट नंतर आपण आलो
त्याच्यानंतर आपण त्याच्यामध्ये नर्सरीची काळजी घेतो थोडा दिवस, नंतर आपण ते आपण शेतकऱ्यांसाठी विक्रीला ठेवतो.
गावरान वांग्यावरती
आणि करून जाळे सोडलेली.
संकरित टोमॅटोचा प्लॉट होता हा. आणि इथं पुन्हा काकडीचं नियोजन आहे. जाळीवरती काकडी
डबल टोकन केले.
गोलाकार पद्धतीने सोडलेली, छान असं नियोजन. हायड्रोपोनिक्स पद्धतीने मशीनवरती पाणी द्यायचं ते यंत्र होतं हे. पण किंमत खूप आहे बरं त्याची. तिची एवढी गर्दी आहे, एकदा माणूस हरवला का पुन्हा लवकर भेटणं बाहेर गेल्यानंतरच भेटणं आणि इथं रेंजचा खूप प्रॉब्लेम आहे.
हे बरं काय भाव
त्यामुळे आपल्या आपल्या ग्रुपने फिरणं खूप कधी बी चांगलं. प्लॉट आहे टोमॅटोचा, जाळीवरील टोमॅटो. खूप असं गावरान टोमॅटोची चेरीस होते. मस्त वाटलं हे पाहून, भारी आहे प्लॉट. हा सूर्यफूल
सूर्यफुलाचा प्लॉट खूप मोठा झालेला आहे.
12-13 फूट उंच सूर्यफुलाची झाडं, मस्त. हे सगळं AI टेक्नॉलॉजीनुसार वापर करून तयार केलेलं आहे सगळं.
आम्हाला वाटलं व्हायरसच आला म्हणून.
टोमॅटोचे प्लॉट उत्कृष्ट.
वराठी कुठले वराठी?
चिनी पद्धतीने लागवड केलेली मक्केच्या प्लॉटवरती आलो आणि पाहिलं आपला प्लॉट आणि यांचा प्लॉट छान आहे. आपला पण प्लॉट यावर्षी चिनी पद्धतीने लावला आहे आपण.
10 ते 12 किलो लागतं. 10 ते 12 किलो.
आता आम्ही केले की नाही, एक एक बी टोकन तर 8 किलो लागले.
कोणती व्हरायटी?
व्हिगर 60A90.
आणि चायनीज पद्धतीने लावले ना? एकरी उत्पादन किती आहे?
एकरी आपल्या AI टेक्नॉलॉजीचा प्लॉट आहे. आपण AI जर समजा केलं तर जवळपास 60 ते 75 क्विंटल पर्यंत.
75 क्विंटल. तरी ॲडिशनलमध्ये इथं मिरचीची रोपं लावलेत. मध्यातून खाली सगळं पाणी काढून मिरचीची रोपं आणून लावलेत.
इथं असेल सोय आता.
वेगवेगळ्या फुलांचा सेटअप पाहिला इथं. बापरे, काय भारी फुलं आहेत. आम्हाला मोह आवरला नाही फुलांचा फोटो काढायचा. आम्ही पण मस्तपैकी एन्जॉय केला. आज जाऊन फोटो काढले. ग्रुपमधील बाकी सगळे पांगून गेले, पण आम्ही आणि श्लोक आम्ही दोघं मिळून एकत्र फिरत होतो. तर आम्ही इथं उभारून बऱ्यापैकी फोटो काढून घेतले.
फुलं का
बाय इथं हो, इथं उभा. कसं आहे, मस्त आहे का नियोजन फुलं आणि मस्तपैकी फोटोशूट. इथं रिकामी फिरणाऱ्यांची पण गर्दी भरपूर होती. पर्यटनासाठी आलेले खूप जण आहेत, त्यांच्यासाठी हा देखावा. आणि सर्वांची गर्दी इथं स्पेशली होती.
हे हस ना अरे. चल.
नेक्स्ट प्लॉटमध्ये आलो तर अंजिराची सेटअप होता इथं आणि मस्त अंजीर छानपैकी लागले सगळीकडं. पुढं होतं ते जांभूळाचा प्लॉट मस्त. इथं आहेत वेगवेगळ्या प्रकारचे भोपळे आणि इथं बिया पण विक्रीला ठेवले होते त्यांनी. पाहिजे त्यांनी इथं बिया घेऊ शकता.
बरोबर ड्रोन
इथं सेन्सरबद्दल माहिती मिळाली. दादाकडून आपण माहिती करून घेतली सेन्सर काय कसं कसं काम करतात ते.
एकरी नाही, 2.5 एकराला एक सेन्सर बास होतं, पण ते सेन्सर जवळजवळ 1 लाख 1.25 लाखापर्यंत सेन्सर आहे. ते सेन्सर तुम्ही जर समज शेतकऱ्याचा गट करून जर घेतलं, एका 5 किलोमीटरच्या आतले जर समज 10-20 शेतकरी जर असेल ना, तुम्हाला 5.
पेरूचा प्लॉट पाहिला, कोंब वगैरे होते, छान मोठे मोठे पेरू लागले होते. इथं आहे द्राक्षाचा प्लॉट आणि मल्चिंग केलेलं आहे त्यांनी छानपैकी. ब्लोअर पण त्यांचा पाहिला. AI टेक्नॉलॉजीनुसार सगळं केले यांनी यावरती. मस्त प्लॉट आहे. डाळिंबीचा पण प्लॉट पाहिलेला, छान आहे मस्त.
स्टेम त्याला खोडकीड लागू नये त्यासाठी.
खोडकिडवी.
हा, ते ग्रोईट कंपनीचं आहे. ते तुम्हाला तिथं गेलं ना कळेल.
एक खोड तंत्रज्ञान शरतींची डाळिंब, मस्त प्लॉट.
आणि माल वाढतो कारण की क्वालिटी चांगली येते, कारण की फळ येतं ते कमी येतं, पण क्वालिटी वाढते.
किती किलो निघते एका झाडाला माल असं?
25 टन पर एकर.
25?
Ton per acre.
लय भारी सिस्टीम आहे.
आम्हाला तर सांगितलंय, हार्वेस्टिंग अजून व्हायची.
ते त्यांना विचारायचं.
ही व्हरायटी कोणती पण?
शरद किंग व्हरायटी आहे आणि ते दोन हे भगवा व्हरायटी आहे.
शरद किंग. शरद किंग आणि बघा व्हरायटी आहे.
हे शरद किंग आहे का?
हा हा.
मला पाणी वगैरे ह्या नुसार देते का?
हो, त्याच्यानुसार चालू आहे.
आणि हे खोडाला हे केलेलं काय आहे ते नेमकं?
स्टेम कव्हर आहे, त्यांनी खोडकिडे आणि वॉटर शूट नाही.
हे किती दिवसातून बदलायला लागते परत?
ते 2 वर्षापर्यंत.
आता आलोय आपण केळीच्या बागेत. मस्त, काय मोठे मोठे केळी, बापरे, भारी वाटलं बघून.
ते म्हणजे
छोटंसं वॉटर टँक करून त्या त्यांनी मासे सोडले त्यामध्ये. 40 ते 50 फूट उंच गेलेला ऊस, मस्त नियोजन. आम्ही पण मारला की मग मस्त ऊसाच्या रसावर ताव, मस्तपैकी ऊस पिऊन टाकलो. छान होता ऊस आणि ऊसाचा रस. 2 ते 3 प्रकारची वेगवेगळी कमळाची फुलं होती इथं. इथं श्लोकला घेऊन फोटो काढले. वेगवेगळ्या प्रकारची फुलं, मग काय फोटोच फोटो काढले की. गावरान देखावा, मस्त नियोजन, छान वाटलं इथं फोटो काढून.
चला दादा पुढे.
श्लोकला स्ट्रॉबेरी घेऊन दिले, त्याला स्ट्रॉबेरी खायचे होते, घेतले मग स्ट्रॉबेरी.
खाल्लास का?
गेलो मग पुढं. ॲग्रोस्टारवाल्यांचा कांदा पाहिला आणि तिथंच त्यांचा वॉटर पंपावरील डेमो पण पाहून घेतला लगेच. मस्त आहे मशीन, फुल एनर्जी. त्यांची टोकन यंत्र पण पाहिलं, मस्त आहे त्यांचे टोकन यंत्र.
दाना डालना है तो उसके लिए
आणि वेगवेगळ्या प्रकारच्या मशिनरी यांच्याकडे आहेत.
12 प्रकार के बेड आते हैं, छोटा दाना बड़ा दाना वो सब डाल सकते हैं सर आप इसमें। इसका प्राइस अपना आ रहा है 8,500 का है, बाकी कम हो जाएगा सर इसमें।
8,500.
8,500 का है, 1,000 कम हो जाएगा इसमें।
इसका नंबर दो.
ये लीजिए 12 प्रकार के।
फवारणी यंत्र, ड्रोन सिस्टम पण आहे ॲग्रोस्टारवाल्यांची. छान आहे ते पण पाहिलं. किंमत 2.5 लाख रुपये. श्लोकचा काय मग फोटोशूटवर खूपच भर, वेगवेगळ्या ठिकाणी फोटोशूट करून घेतला.
जे येतो हे फुटे बघा तुम्ही.
ज्वारीची नवीन चारा पीक व्हरायटी पाहिली.
हा, ज्यावेळेस तुम्ही कापणी करतात, एक एक मिनिट,
डेअरी ग्रीन कंपनीचं बी आहे हे.
जेव्हा तुम्ही कापणी करता तर कापणी इथं वरती केल्यानंतर तुम्हाला प्रत्येक ठिकाणी या पद्धतीत चालू होते. हे 15 दिवस झाले आज.
म्हणजे आपण खरडून काटणी कापण न करता थोडं वर कट करा, म्हणजे जास्त फुटवे फुटण्यासाठी का?
थोडं वरतून, थोडं वरतून.
बरं. 55 दिवसात चालू होते का?
हा, 55 दिवसात कापणी चालू करून द्या.
हां हां हां. आणि दोन दोन हे होतात, दोन कापणी.
55 ते 65 दिवसामध्ये कापणी, दोन कापणी होतात. आणि जर विचार केला म्हणजे तुमच्या टेम्परेचर वगैरे जर चांगलं असेल, थंडीमध्ये सापडलेलं आहे, त्याच्यामुळे त्याची हाईट कमी आहे, नाही तर तुमचे 16 ते 17 फुटापर्यंत पण हाईट जाते.
बर, 17पर्यंत.
हा,
आणि हे बुडकी साईजला असे राहतात का?
कसं?
हे जे खोड बुडकं बुडकं असे बारीकच राहतात का असे मोठे पण होतात?
हा, नाही, बारीकच बारीक. ही साईज आहे, ही साईज आहे.
बारीकच राहणार, हे साईज राहणार का?
काय म्हणता? किती वेळा कापायची? त्याला बघा फुटवे येतात ना वरती. हे बघा, दोन वेळेस बघ.
आता हे एका कापणीच आहे का?
एक कापणी करा, एक कापणी करा किंवा दोन कापणी करा.
म्हणजे आता या ठिकाणी एकच बी लावलेलं आहे का?
इथे एक एकच लावलेलं आहे. हे बघा ना तुम्ही समोर आहे.
एक एकच लावलेलं आहे. एका बीचे एवढे फुटवे फुटलेत.
हो, 55 ते 60 दिवसामध्ये.
115 दिवसात येते का?
गहू बियाणे पाहिजे.
हां.
कोणता कंपनी हे? वेगर वेगर बायोटेक
विगर बायोटेक. हो, इंदोरची कंपनी आहे.
इंदोर. आणि लागण कशी म्हणजे टोकन करून करावं लागते का कसं?
हे टोकन करून केलेली आहे.
बरं, पेरू पण शकतोय.
हां, तुम्ही पेरू पण शकता.
किती दिवसात निघते हे?
110 115 दिवस.
15 दिवसात, 115 दिवसात. आणि किती किलोमध्ये बियाणे भेटते?
35 ते 40 किलो, 20 किलोची बॅग राहते.
आणि एका बॅगची प्राइस काय साधारण?
प्राइसिंग आता एरिया वाईज. तुम्ही कुठले?
पुण्याचे.
पुण्याचे. ते आता तिथं काय रेट आहे ते मला नाही सांगता येणार.
बरं, तुमच्याकडे किती आहे?
मी माझ्या एरियात वेगळे 1800 रुपये पर्यंत.
1800 पर्यंत. ठीक.
गोल्डन 23 का गोल्ड
आपली
वेगर कंपनीची मका पण आहे इथं. एका ताटाला दोन दोन कणीस लागले होते.
सिंजेंटाचा प्लॉट आहे. वांगू खतसाठी जागा निर्जंतुक करायची. बांबूच्या साह्यानं असं हे करून घ्यायचं. तिसऱ्या स्टेपला बेड तयार झालाय. वर्मीवॉश लिक्विड सोडायचं.
शेणाचा एक थर द्या, त्या शेणावरती तिसरा 6 इंच पाला पातळा आणि चौथा 6 इंच शेण. चार टप्प्यामध्ये बेड ॲट ए टाइम एका वेळेला गच्च पूर्णपणे भरा. पहिले 2 ते 3 दिवस ह्याच्यावर 200 200 200 लिटर पाणी मारून याच्यातली उष्णता कमी करा आणि चौथ्या दिवशी आम्ही दिलेले गांडुळांचं कल्चर त्याच्यामध्ये टाका. गांडुळांचं कल्चर ह्या टाकल्यापासून दररोज फक्त 2 बादल्या पाणी दारात सडा शिंपडतो असं शिंपडा. 2 महिन्यांच्या कालामध्ये चहा पत्तीसारखं खत दिसेल. त्या खताचा नमुना तुम्हाला पाहायला मिळाल इकडे या 2 मिनिटं जरा असं आलं तर या बेडवरचं पाणी शिंपडणं एक आठवडा आणि खाली राहिलेला शेवटचा जो 4 बोटाचा खालचा थर आहे त्याच्यामध्ये ओलावा असतो. त्या
हे गांडूळ खताचं आहे बरं का. तुला सोडून जातोय रे.
ट्रॅक्टर कम JCB मस्त नियोजन केलेलं आहे, भारी मस्त आहे. बस म्हणलं लोकला ट्रॅक्टरवर, मी पण बसूनच घेतलो, चालवला थोडा ट्रॅक्टर. हे भले मोठे डेमो इंजिन ठेवले होते यांनी.
सर कशाचे जनरेटर नेमके?
जनरेटरचे डेमो इंजिन आहे ते.
इंजिन आहेत काय? डेमो
हा, डेमो इंजिन आहे जनरेटरचे. तो जनरेटर कसा असतो, त्याच्या आतमधले हे डेमो इंजिन असतात, त्याच्या आतमध्ये असे इंजिन असतात.
इंजिन.
गेला तरी तिथं तीच रेट बसेल, तिथं गेला तर वेगळा रेट बसेल.
वेगवेगळ्या कंपनीचे इथं रोटर्स आले होते पाहायला.
आता बुकिंग केलं तर कमी बसेल 10-5 हजार रुपये. शो 85 किंमत आहे आणि इथं बुकिंग केलं तर 80ला बसेल.
हे भला मोठा नांगर. बळीराजा कंपनीचा ब्लोअर आहे इथं. डेमो आम्ही पाहिला याचा. बळीराजा कंपनीचा स्लरी टँक पण पाहिला, खूपच छान आहे. आता काय फिरू फिरून पाय दुखायला लागले म्हणून आम्ही बसलो खाऊगलीमध्ये आणि जरा वडापाव खाऊन घेतला. खूप गर्दी बाबा. वेगवेगळे स्टॉल होते इथं. मटणापासून ते शाकाहारी सगळं जेवण होते. आईस्क्रीम पासून ते सगळं पेय वगैरे मिळत होते. फिरून फिरून दमल्यानंतर लोक तिथे येऊन बसतायत आणि एन्जॉय करतायत. मधुमक्षिका पालनच्या ला व्हिजिट दिली, छोटासा व्हिडिओ काढला. नंतर वेगवेगळे स्टॉल्स पाहत पुढे चाललो होतो आम्ही. ही आहे घरगुती तेल काढण्याची मशीन. या दादाकडून मला माहिती घेतली.
चला पुढे जरा, महिलाच येऊ द्या. चला पुढे जरा. तेल काढते तेल. सूर्यफूल तेल हे बघा, चांगलं आहे. हो, पुढे चला काका, बायासनी बघू द्या की जरा. ते बघा, तीळ टाकते ती आता.
मागे झालं.
पुढे सरका परत हो काका, पलीकडे सरका जरा. काका, पलीकडे सरका. हे बघा, हे बघा, घाण निघायला लागली यातनं. ती घाण निघायला लागली तिळाला.
खोबरं टाकी.
हे बघा, ती घाण एकीकडे निघते. तिळाचं आहे.
शेंगदाणा करडी सूर्य. आपलं जास्त नाही सगळं त्यातलं मग अय लोक सांडलं म्हाताऱ्यानं.
स्टॉल एरियामध्ये खूपच गर्दी आहे बघा, सगळीकडे गर्दीच गर्दी. आम्ही आलो बिलावल कंपनीच्या मिल्किंग मशीनच्या स्टॉलवरती, माहिती घेतली. इथं आहेत वेगवेगळ्या वेगवेगळ्या कंपनीचे वेगवेगळे रोटर्स अवेलेबल आहेत तिथं. डेमो पण आहे तिथं. 2 लाखापासून ते 5 लाखापर्यंत. तर आम्ही सर्व लाईव्ह डेमो पाहिले. ब्लोअर, छोटा मिनी ब्लोअर, गवत काढण्याचं रिमोटवरील यंत्र, टोकन यंत्र, खुरपणी यंत्र,
घ्या पुढं.
हे टोकन यंत्र पाहिलं. रिव्हर्स आणि फॉरवर्ड सिस्टीम आहे याला. हे खत पेरणी यंत्र, पेरणी यंत्र विथ खत पेरणी यंत्र दोन्ही बळीराजा कंपनीचं. स्टार्क हिंदुस्तान कंपनीचा फार मोठा ट्रॅक्टर, मोटोरोला कंपनीचा इलेक्ट्रिक म्हणजे चार्जिंगवरती ट्रॅक्टर बघितला. काय टेक्नॉलॉजी आहे, बसल्यावर मस्त कम्फर्टेबल वाटतंय बरं का.
पुढं आल्यानंतर पॉवरफुलचा ब्लोअर पाहिला आणि तिथे व्हिडिओ काम गारेगार ऊन पण पडलं होतं मस्तपैकी, गार मस्त वाटलं. पुढं पशुधनच्या कंपाऊंडमध्ये आलो तर त्यांच्या गाई, म्हणजे सिमेंटपासून तयार केलेल्या गाई होत्या. त्यांनी या कालवडी सगळ्या विक्रीसाठी तयार केल्या आहेत. लाल कंधारीचा बैल, हा काळा बैल तर खूप मोठा आहे आणि हा स्ट्रायकर ABS सिमेंटचा स्ट्रायकर बुल आहे. हा वरून वर थकल्यामुळे निवांत आराम करत होता. खूप मोठा बैल. खिलारी बैलांच्या दोन जोडी पण छान मस्त आहेत.
सर्वात छोटी गाई.
पेंगनूरची कालवड पाहिली.
बघितलं वासरू कसं.
कुत्र्याचं पिल्लू छोटं असतं का, तेवढंच पिल्लू गाय आणि तिचं पिल्लू पण तेवढंच. 4 वर्षाची गाई. मेंढराची सगळे जात पाहिली दोनच मेंढरं होती तिथे. कोंबड्या वेगवेगळ्या जातीच्या मोठ्या मोठ्या कोंबड्या. त्यातनं हैदराबादी बिटल ब्रीडच्या शेळ्या आणि इथं मेंढरा आहेत ते.
बाहेर जसं माणसांचा फ्लो वाढतच होता. ॲटोमॅटिक कांदा लागवडची मशीन पाहिली, ते पाहण्यासाठी खूप गर्दी होती. फिरून फिरून दमल्यावर आता काय श्लोक काय थांबेना, बसला मस्तपैकी. पण पाहायला त्याला आवडलं खूप. वेगवेगळे प्रकारचे ब्लोअर्स पाहिले. आणि शेवटच्या टप्प्यात आम्ही मस्त या शेडमध्ये येऊन बसलो.
दमून बसलेली लोक चालून चालून दमली बघा. इथं आम्ही बसलोय,
श्लोकला भूक लागली होती म्हणून आम्ही
इथं आम्ही बसलोय,
मसाला दूध घेऊन मस्त आरामशीर एक अर्धा तास
आम्ही घेतले प्यायला.
विश्रांती केली आणि मग पुढे गेलो.
हा नाही का? आवडलं का?